का बरं रडत आहे? का बरं रडत आहे? गणपतीला जाऊ नाही देऊ?
ना.
कोणाच्या घरी राहू देऊ गणपतीला?
आमच्या घरी.
आपल्या घरी राहू देऊ? आपल्या घरी राहू देऊ?
हो.
मग म्हण तू गणपतीला, तुझ्या गणपतीला म्हण.
तुझ्या आमच्या गणपतीला.
आपल्या गणपतीला जाऊ नाही द्यायचं?
हो. हो.
नाही तर तू रडशील का?
हो.
मग म्हण ना गणपतीला.
तुझ्या.
गणपती बाप्पा, आदिश्रीच्या घरून कधी जाऊ नका काय? पुढच्या वर्षी लवकर लवकर या काय गणपती बाप्पा. पुढच्या वर्षी लवकर लवकर या. रडू नाही, रडू नाही, रडू नाही. अगं, गणपती लवकर येतात, गणपती लवकर येतात. बरं, हां हां. बरं बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. आपण दोघी म्हणू. हां, आपण दोघी. शांत शांत शांत. आपण दोघी म्हणू, आपण दोघी म्हणू. गणपती बाप्पा, आदिश्रीच्या घरी लवकर या, लवकर लवकर या आदिश्रीच्या घरी. जाऊ नका काय?
उद्या
आ?
उद्या उद्या नका येऊ दे म्हणा.
उद्या उद्या नाही, आजच या काय, लवकर या.
आजच नाही येऊ दे म्हणा.
हा, आदिश्रीच्या घरी लवकर या.
आजच घरी लवकर नाही येत.
लवकर नाही येत? काऊन नाही येत गणपती बाप्पा? तुम्ही लवकर काऊन नाही येत आदिश्रीच्या घरी? गणपती बाप्पा, तुम्ही आदिश्रीच्या घरी लवकर का नाही येत?
आणि गणपतीच्या मादीवर हे कचरा.
हा?
कचरा याच्या मादीवर.
कचरा आहे? मग तू आता पुसून टाकशील काय? रडू नाही मग आता, ठीक आहे.